सो त्या कणकेचे तुम्ही अशा प्रकारे टेस्टी आणि इंटरेस्टिंग रेसिपी बनवू शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्ही रोजच पीठ शिल्लक ठेवाल, चपाती खाणे विसरून जाल, पण ही रेसिपी कधीच तुम्ही विसरणार नाहीत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शिल्लक राहिलेलं जे पीठ असतं, रोज चपाती करण्यापासून शिल्लक राहतं, ते पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. किंवा तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी स्पेशल कणिक मळून घेऊ शकता. याच्यानंतर इथे आपल्याला एका प्लेटमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल आणि मीठ छान असं मिक्स होईल. याच्यानंतर आपण जी कणिक मळली होती ती यामध्ये घालायची आहे. जर तुमच्याकडे कणिक मळताना मीठ वगैरे घालत असतील तर तुम्ही ही प्रोसिजर करण्याची गरज नाही. इथे मी बिना मिठाची कणिक मळली होती, सो त्याच्यासाठी आपल्याला इथे मीठ आणि तेल घालण्याची गरज लागते. सो अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते आपल्याला या तेलामध्ये मळून घ्यायचं आहे. जेव्हा हे पीठ आपलं मळून होतं छान असं, जेणेकरून मीठ यामध्ये छान असं शिरलं जातं. याच्यानंतर आपल्याला या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण छोटी चपाती करण्यासाठी गोळा करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे या कणकेचे आपल्याला 3 ते 4 गोळे तयार होतात. कणकेची क्वांटिटी म्हणजेच पिठाची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सवरती डिपेंड करणार आहे. जर तुमच्याकडे जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. याच्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी आपण चपाती लाटणार आहोत ती खाली आपल्या पोळपाटाला चिकटणार नाही. सो त्याच्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लावू शकता किंवा तुम्ही मैदा लावला तरीही चालेल, पण सोपं सगळ्यांच्या घरात गव्हाचं पीठ अवेलेबल असतं. सो आज आपण गव्हाचं पीठ लावून घेणार आहोत. छान असं ते दोन्ही साईडला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ती चपाती खाली चिकटणार नाही. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मीडियम अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. एक एक लाटून आपल्याला अशा एका प्लेटमध्ये या काढून ठेवायच्या आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, या साईजच्या मी 4 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यापेक्षा छोट्या करू शकता किंवा याच्यापेक्षा मोठ्या केल्या तरीही चालतील. इथे आपल्याला एका छोट्या कढईमध्ये पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला या ज्या पोळ्या आपण तयार केलेल्या आहेत त्या एक एक करून पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. इथे लक्ष ठेवा, गार पाण्यामध्ये या पोळ्या तुम्हाला सोडायच्या नाहीत, त्या नाहीतर त्या चिकटल्या जातील एकमेकांना. सो याच्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा पाणी उकळायला लागतं तेव्हाच या पोळ्या आपल्याला या पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. याच्यानंतर 1 चमचा यामध्ये तेल घालायचं आहे.
जेणेकरून त्या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत. आता तुम्हाला दिसत असेल बघा, 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत, पोळ्या शिजायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा आपल्या पोळ्या छान अशा शिजतात तेव्हा त्या अशा प्रकारे पाण्यावरती तरंगतात. जेव्हा त्या कच्च्या असतात त्या पाण्याच्या तळाशी जाऊन बसलेल्या असतात आणि जेव्हा त्या शिजतात त्या अशा प्रकारे पाण्यावरती तरंगतात. इथे तुमची पोळी शिजताना फाटली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर पाणी काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पोळी ही कोरडी करून घ्यायची आहे. तुम्ही हे फॅनखालीसुद्धा ठेवू शकता थंड होण्यासाठी. अशा प्रकारे या पोळ्या आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा थंड करून घ्यायच्या आहेत. याच्यानंतर इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि या पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही तूप किंवा बटर घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे तडतडून द्यायचे तेलामध्ये, जेणेकरून त्याचा स्वाद खूप छान येतो. अर्धा चमचा मोहरी घालायची. आता हे जिरे आणि मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची. मोहरी छान अशी फुटून द्यायची, जेणेकरून त्याची जी चव आहे ती या तेलामध्ये उतरली जाईल. याच्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याचे अशा प्रकारे बारीक काप करून घ्यायचे. तुम्ही ठेचून घेतला तरीही चालेल, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. सो आता हे थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, मीडियम आचेवरती तुम्ही फ्राय करू शकता. याच्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे उभट असा चिरलेला. ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हा फ्राय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही व्हिडिओला डिसलाईकसुद्धा करू शकता आणि कमेंटमध्ये लिहू शकता. याच्यानंतर 1 कप आपल्याला कापलेला कोबी घालायचा आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक असा चिरलेला घ्यायचा आहे. एक शिमला मिरची घ्यायची आहे अख्खी आणि तीसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तुम्ही जाडसर चिरली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आता या भाज्या आपल्या घालून झालेल्या आहेत, छान अशा मिक्स करायच्या. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आहे. आपली लहान मुले भाजी अजिबात खात नाहीत, सो तुम्ही अशा प्रकारे त्यांना भाजी खाऊ घालू शकता. ही रेसिपी तुम्ही त्यांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, लंच आणि डिनरमध्ये खाऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं, जेणेकरून भाज्यांना थोडंसं पाणी सुटलं जाईल आणि अशा प्रकारे ते फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवू नका, नाहीतर तुमच्या भाज्यांचा कलर बदलला जाईल. सो त्याच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही हा उघड्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोडासा कच्चापणा भाज्यांचा निघून गेल्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे. 1 चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा. जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या तरीही चालतील. 1 चमचा शेजवान चटणी आणि 1 चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. सोया सॉस घालून झाल्यानंतर हे थोडेसे मसाले शिजून द्यायचे, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते.
अर्धा ते 1 मिनिटानंतर आपल्याला हे फ्राय करायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे. आपण जे मसाले घातलेले आहे ते छान असे फ्राय होतील आणि आपल्या सगळ्या भाज्यांना लागले जातील. सो अशा प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जे आपण चपात्या थंड करून घेतल्या होत्या ते एका भांड्यावरती ठेवू शकता, तुम्ही ताटावरती सुद्धा ठेवू शकता किंवा चॉपिंग बोर्डवरती ठेवलं तरीही चालेल. इथे आपल्याला शंकरपाळ्याचा चमचा घ्यायचा आहे. ज्या चमच्याने आपण शंकरपाळ्या तयार करतो तो चमचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे शंकरपाळ्याचा चमचा नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने हे कट केलं तरीही चालेल. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं हे तयार झालेलं आहे. याच्यानंतर आपण जो मसाला फ्राय केला होता त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. ही रेसिपी खूप हेल्दी आहे. तुम्ही लहान मुलांना बाजारात जाऊन नूडल्स खाऊ घालता, पण ते सारखं सारखं खाणं शरीरासाठी चांगलं नसतं. सो त्याच्यासाठी ही हायजेनिक रेसिपी, हायजेनिक फुल रेसिपी ही आहे. ही तुम्ही घरी बनवू शकता आणि इथे मैद्याचा बिलकुल वापर केलेला नाही. सो त्यांच्या शरीरासाठी खूप छान आहे. आणि एक्स्ट्रा आपण यामध्ये जे चायनीजवाले घालतात तसं काहीही घातलेलं नाही आहे, सॉस वगैरे घातलेले आहेत फक्त. सो ही रेसिपी मुलांसाठी खूप छान आहे, त्यांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. एक नवीन आणि इंटरेस्टिंग असा हा पदार्थ आहे. सो रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा फ्राय करू शकता किंवा मीडियम फ्लेमवरती फ्राय केलं तरीही चालेल. दिसायलाही खूप छान दिसत हे नूडल्स आणि चवीलाही खूप छान लागतात. लहान मुलांना इंटरेस्टिंग रेसिपी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा 1 कप कच्चा sabudana घ्यायचा आहे. इथे कोणताही आपण भिजवलेला sabudana वापरणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर 1 छोटा कप आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे मी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे नाहीत घेतले. सो अशा प्रकारे या सगळ्या कच्च्या वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, 3 ते 4 मिनिटे पुरेसे होतात हे भाजण्यासाठी. आपल्याला हे मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मिरचीसुद्धा छान अशी आपली भाजलेली आहे. जेव्हा या मिरचीला असे डाग पडतात तेव्हा समजून जायचं की मिरची आपली भाजलेली आहे. सो हे आपण 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम ते हाय फ्लेमवर तुम्ही भाजू शकता, फक्त जास्त करपून देऊ नका. जेव्हा आपले शेंगदाणे थोडेसे ब्राऊन होतील तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता अशा प्रकारे मिरच्यांना डागसुद्धा पडलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत.
त्याच्यानंतर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायचं आहे. त्याच्यानंतर यामधल्या आपण ज्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून ते आवडीने खातील आणि त्यांना तिखटही लागणार नाही. इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि sabudana भाजून घेतला होता, थंड करून घेतला, त्याच्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही सगळं एकदम बारीक करू शकता आणि जर छोटं भांडं असेल तर तुम्हाला थोडं थोडं करून ते बारीक करावं लागेल. अशा प्रकारे आता ही मी पावडर याची बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही थोडंसं जाडसर बनवलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ती एक आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही रेसिपी करायला सोपी आहे, घरच्या साहित्यात होणारी आहे आणि नवरात्रीला उपवास असतात, खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो तेव्हा ही रेसिपी आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ते परत एकदा मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि इथे एक बटाटा घ्यायचा आहे. बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठा जाडसर असा चिरून घेतला तरीही चालेल. मग अशी ज्या आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे तोडून घालायच्या आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे तुम्हाला बटाट्याच्या आणि मिरचीच्या चवीप्रमाणेच मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जर जिरे तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही इथे स्किप करू शकता, नाही घातले तरीही चालेल. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप तुम्ही पाणी घालू शकता आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं एकदम जाडसर असं आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता किंवा थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीही चालेल. आता जो आपण मगाशी पीठ घेतलं होतं sabudana आणि शेंगदाण्याचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. इथे आपण जे लाल तिखट वापरत आहोत यामध्ये गरम मसाला नाही आहे, फक्त रेड चिली पावडर आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून sabudana आणि जी आपण शेंगदाण्याची पावडर केलेली आहे त्याची छान अशी आपल्याला टेस्ट लागेल. आता हे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत. याच्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे, जास्त काही अवघड रेसिपी नाही ही.
पाणी तुम्ही मोजून नाही घातलं तरीही चालेल, फक्त हे पीठ आपल्याला असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे, एक बॅटरप्रमाणे तयार करायचं आहे. सो त्याच्यासाठी लागेल तेवढं तुम्हाला पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता आणि पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, तुमच्या साबुदाण्यावरती डिपेंड आहे. जर तुम्ही बारीक घेतला असेल तर पाणी कमी लागेल, जर तुम्ही जाडसर साबुदाणा घेतला असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागेल. सो इथे पाण्याची क्वांटिटी लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त अशा प्रकारे बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे मी थोडंसं घट्टसरच असं हे तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. जर तुम्ही उपवासाला बनवत असाल आणि कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही ही सुद्धा स्किप करू शकता. आणि जर तुम्ही ही रेसिपी उपवासाला नसेल बनवत, असाच नाश्ता करण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता, कारण कोथिंबीरची चव खूप छान लागते. आता ही कोथिंबीर घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता आणि जर तुम्ही खूप घाईत असाल तर 5 मिनिटे ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे आता जे आपण पाणी घातलेलं होतं हे या सगळ्या साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे. सो बॅटर हे एकदम कोरडं असं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी मगाशी पेस्ट तयार करून घेतली होती बटाटा आणि मिरचीची, ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये कधीकधी तुमचा बटाटा जाडसर एकदम राहू शकतो किंवा बारीकसुद्धा होऊ शकतो, ते तुम्ही तुमच्या मिक्सरवरती डिपेंड आहे. सो तुम्ही जाडसरसुद्धा घेऊ शकता आणि एकदम बारीक अशी पेस्ट केली त्याची तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे. तुमच्या घरात जे अवेलेबल आहे दही तुम्ही ते घेऊ शकता किंवा बाजारातून विकत आणलं तरीही चालेल. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे दही थोडंसं आपल्याला फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे दही करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर असेल तुम्ही त्या बीटरने सुद्धा हे बीट केलं, फेटलं थोडंसं तरीही चालेल किंवा असं चमच्याच्या मदतीने फेटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी आपल्याला. आता हे आपले जिरे घालून झालेले आहे, थोडेसे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. इथे तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा वापरू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ताजा कढीपत्ता तर तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि आता हे थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे, जेणेकरून ते आपण जे मसाले घातलेले आहे ते छान असे तेलामध्ये फ्राय होतील. जे आपण मगाशी दही फेटून ठेवलं होतं त्या दह्यामध्येच आपल्याला ही फोडणी घालायची आहे आणि छान अशी थोडीशी तडतडून द्यायची, जेणेकरून दह्यालाही याची खूप छान अशी टेस्ट येते. जरी ते तुम्हाला तेल आवडत नसेल, तुम्ही तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल, ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे तुम्हाला तेल वापरायचं आहे की बटर. आता ही जी आपली फोडणी घालून झालेली आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून याची छान अशी टेस्ट लागते. आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत. इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, यामध्ये 1 चमचा तेल घालू शकता किंवा तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुम्ही ते वापरलं तरीही चालेल. अशा प्रकारे ते स्प्रेड करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे मगाशी sabudana, शेंगदाणा आणि बटाट्याचं जे बॅटर बनवलेलं होतं ते अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार पसरवू शकता. जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही असं जाडसर पसरवू शकता किंवा जर तुम्हाला एकदम पातळ असं हवं असेल तर तुम्ही ते चमच्याच्या मदतीने दाबून असं स्प्रेड करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि रेड चिली फ्लेक्स घालायचे आहे थोडेसे गार्निशिंगसाठी. त्याच्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं. हे तुम्ही झाकून ठेवूनसुद्धा शिजवू शकता. जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही हे झाकण याच्यावरती ठेवून ते शिजवू शकता. आता हे एका बाजूने क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही उलाटण्याच्या मदतीने ते दाबून दाबूनसुद्धा भाजू शकता, जेणेकरून खालची जी त्याची बाजू आहे ती छान अशी क्रिस्पी होईल. अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे पलटी केलेलं आहे आणि हे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडंसं तेल घालून क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही लेस ऑइलसुद्धा बनवू शकता. नॉनस्टिकच्या पॅनवरती तुम्ही थोडंसं तेल टाकून ते बनवू शकता. फक्त थोडंसं मीडियम आचेवरती ते भाजा, जेणेकरून क्रिस्पी होईल. एकदम हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर ते भाजलं जाणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाही, करपलं जाईल ते लगेच. सो अशा प्रकारे हे आपलं तुम्हाला दिसत असेल बघा, दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे. अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. आता जे आपण मगाशी फोडणीचं दही तयार केलं होतं या दह्याबरोबर आज आपण हे साबुदाण्याचा पराठा खाणार आहोत. जर तुम्हाला दुसरा कोणता सॉस किंवा टोमॅटो सॉस चटणीबरोबर खायचं असेल तुम्ही त्याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. फक्त हे दही एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. ही तुम्ही रेसिपी उपवासाला बनवू शकता किंवा अशीच नाश्त्यासाठी बनवली तरीही चालेल. आता ही आज आपण दह्यात बुडवून खाणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.